New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील गावभाग परिसरातील अवधूत आखाडा सारवान बोळीतील नागरिकांच्या घरातील त्या लोकांना पूर्वकल्पना न देता काही लोक कामाला गेले असताना एम एस सी बीच्या ठेकेदाराच्या कामगारांनी जुने मीटर काढून नवीन मीटर बसवण्याच्या कामाला लोकांनी संघटितपणे विरोध केला. एका अधिकाऱ्याने एकेरी उल्लेख केल्यामुळे भागातील नागरिक त्या अधिकाऱ्याच्या अंगावर धावून गेले. मात्र कंपनीच्या कामगारांनी वेळीच सावधगिरी बाळगल्याने पुढील अनर्थ टळला. तसेच लालबावटा संघटनेच्या भरमा कांबळे, धनाजी जाधव, नूर बेळकुडे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना मीटर लोकांना न विचारता का बदलता याचा जाब विचारला व काढलेली सर्व जुनी मीटर ताबडतोब बदलायला भाग पाडले. काही लोकांची मीटर काल बदलली आहेत, त्यांचेही मीटर पुन्हा बसवण्याचे संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी मान्य केलं. एकूणच लोकांचा प्रचंड विरोध स्मार्ट मीटर बदलण्यासाठी दिसून आला. यावेळी भागातील नागरिक विनायक जाधव, बाळासो कोले, अरुण घाडगे, शंकर कलबुर्गे, प्रकाश नलावडे, रामचंद्र सौंदत्ते, अजित कांबळे व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.